नमस्कार. दिवसभर उन्हात फिरून धूळ, घाम, प्रदूषण आणि त्यात ऑइली फेस. आरशात बघितल्यानंतर चेहरा डल दिसायला लागतो आणि पटकन मन दुखावतं. खरं तर आपली स्किन दिवसभर खूप मेहनत घेत असते, पण जर आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर ग्लो वाढणार कसा? आणि इथेच प्रश्न येतो नाईट स्किन केअर रुटीनचा. रात्री झोपण्याआधी फक्त स्किनला दहा मिनिटं दिली तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपली स्किन सुंदर, ग्लोईंग आणि हेल्दी दिसायला लागते. आणि हे स्किन केअर रुटीन फक्त मुलींसाठीच नाही, तर हे रुटीन मुलंही फॉलो करू शकता. कारण स्किन केअर रुटीन फॉलो करणं म्हणजे फक्त ब्युटी नाही, तर हायजीन आणि सेल्फ केअरचा भाग आहे. तर बेस्ट नाईट स्किन रुटीन जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Step one, face cleanser. सगळ्यात आधी चेहरा क्लीन करणं हे बेसिक पण सर्वात इम्पॉर्टंट स्टेप आहे. दिवसभर जमलेली धूळ, ऑइल, स्वेट हे सगळं पोर्समध्ये जाऊन पिंपल्स, डलनेस आणतं. तर त्यासाठी माइल्ड फेस वॉश वापरून हलक्या हाताने फेस वॉश करा. स्पेशली गर्ल्स, मेकअप असेल तर क्लिन्झिंग मिल्क किंवा क्लिन्झरने मेकअप काढून मग फेस वॉश करा. आणि पुरुषांसाठी दिवसभर बाईक चालवलेली असेल, आउटडोअर काम असेल तर डस्ट सेटल होते. फेस वॉश वापरल्यावर लगेच फ्रेशनेस आणते. आणि खास तर खूप गरम पाणी न वापरता कोमट पाणी वापरा, त्यामुळे स्किन ड्राय होणार नाही. Step number two, toning. Clean केल्यानंतर पोर्स थोडे ओपन असतात, ते बॅलेन्स करण्यासाठी टोनर अप्लाय करा. मार्केटमधले टोनर यूज करू शकता, पण डॉक्टरच्या सल्ल्याने केलं तर ते अतिउत्तम. पण याशिवाय घरगुती रोज वॉटर हा बेस्ट ऑप्शन आहे. कॉटन पॅडने हलके अप्लाय करा, यामुळे पोर्स श्रिंक होतात, स्किनला कुलिंग मिळतो आणि नॅचरल ग्लो येतो. उन्हाळा किंवा दिवसभर सन एक्सपोजर झाल्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची ठरते. Step number three, serum treatment. आता येते ॲडव्हान्स केअर म्हणजे सीरम. सीरम म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड ट्रीटमेंट. तुमच्या प्रॉब्लेमनुसार सीरम निवडा, पण तेही योग्य डॉक्टरांच्या सल्ल्याने, ज्याने स्किनवर कोणतीही इजा जाणवणार नाही. स्किन डल वाटत असेल, व्हिटॅमिन सी सीरम परफेक्ट आहे. पिंपल्स, ॲक्ने प्रॉब्लेम असेल तर सॅलिसिलिक ॲसिड सीरम यूज करा. ड्रायनेस असेल तर हायलोरोनिक ॲसिड सीरम लावा. सीरमचे फक्त दोन तीन ड्रॉप्स पुरेसे आहेत. हलक्या हाताने टॅप करून अप्लाय करा. ही स्टेप नक्की फॉलो करा, कारण यामुळे स्किन स्पेसिफिक प्रॉब्लेम्स लवकर कंट्रोल होण्यास मदत मिळते. Step number four, moisturizer. Moisturizer ही सगळ्यात अंडररेटेड स्टेप आहे, पण ती कंपल्सरी आहे. स्किन ऑइली असो किंवा ड्राय, मॉइश्चरायझरनेच हायड्रेशन लॉक होतं. ऑइली स्किन असेल तर जेल बेस्ड लाईट मॉइश्चरायझर घ्या. ड्राय स्किन असेल तर thick cream based moisturizer use करा. नाईटला मॉइश्चरायझर अप्लाय केल्याने सकाळी स्किन सॉफ्ट, प्लम्प आणि फ्रेश दिसते. पुरुषांनाही स्टेप स्किप करण्याची सवय असते, पण शेविंगमुळे रफनेस येतो. मॉइश्चरायझर वापरल्यावर तो प्रॉब्लेम खूप कमी होतो. Step number five, lip and under eye care. Lips आणि अंडर आईज आपल्याकडून जरा दुर्लक्षित राहतात, पण हे दोन भाग सगळ्यात सेन्सिटिव्ह असतात. नाईटला लिप बाम अप्लाय करा, यामुळे क्रॅक्ड लिप्स टाळले जातात. अंडर आईजला थोडं ॲलोवेरा जेल किंवा आय क्रीम अप्लाय करा, यामुळे पफिनेस कमी होते आणि डार्क सर्कल्सवरही फरक दिसतो. Step number six, beauty sleep. सगळं रुटीन केल्यानंतर झोप हीच लास्ट पण सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. सहा ते आठ तासांची पुरेशी झोप मिळालीच पाहिजे, कारण त्यानेच सकाळी नॅचरल ग्लो डबल होतो. मोबाईलवर उशिरापर्यंत स्क्रोल करणं टाळा, कारण झोप न मिळाल्याने स्किन डल दिसते. Night care plus beauty sleep is equal to perfect glowing skin. पण हे होतं सिम्पल पण super effective skin care routine. यासाठी तुम्हाला महागडे प्रोडक्ट्स लागत नाहीत. Basic face wash, rose water, moisturiser एवढं जरी फॉलो केलं तरी फरक दिसेल. स्त्रिया असो वा पुरुष, स्किन केअर ही लक्झरी नाही तर नेसेसिटी आहे. आणि खरं सांगायचं झालं तर skincare routine फॉलो करणं म्हणजे बाहेरून सुंदर दिसणं नाही, स्वतःला वेळ देणं, स्वतःच्या स्किनची काळजी घेणं. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स आपोआप वाढतो. तर तुम्ही या स्टेप्समधून कोणती स्टेप रेग्युलरली फॉलो कराल आणि पुढच्या वेळी कोणती skincare routine पाहायला आवडेल, कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Majja Pinkला सबस्क्राईब करायला विसरू नका.